नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar या शेतकरी सेवा भाऊ संस्थेचा प्रतिनिधी महेश खरात. तर आज आपण आधुनिक आंतरमशागतीच्या अवजारे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपण प्रस्तावना बघूया. शेतीचे यांत्रिकीकरण हा विषय एक दशकापूर्वी गौण समजला जात होता, परंतु मागील काही वर्षापासून मजुराची कमतरता तीव्रतेने जाणवण्यास सुरुवात झाली. यांत्रिकीकरण हा विषय चर्चेत आला. विकसित देशामध्ये यांत्रिकीकरण हाच शेतीचा महत्त्वाचा घटक आहे, त्याशिवाय शेती अशक्य आहे. हीच परिस्थिती आपल्याकडे हळूहळू येत आहे. ही वस्तुस्थिती आता सर्वांच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे कृषी यांत्रिकीकरणामुळे मजुराची कमतरता भरून काढण्यास मदत झाली. त्याचबरोबर त्याचा मुख्य उद्देश म्हणजे कार्यक्षम वापर, वेळेवर कामाची पूर्तता, उत्पादन खर्चात घट, शेतीतील कष्ट कमी करणे व नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन करणे होय. तर ते त्यानंतर आपण बघूया आंतरमशागतीचे अवजारे कोणकोणते अवजारे बघणार आहोत ते पाहूया. तर त्यामध्ये सायकल कोळपे, मनुष्यचलित दातेरी हात कोळपे, मनुष्यचलित सायकल कोळपे, मॅन्युअल डिस्क हेरो, त्यानंतर बैलचालित ऊस आंतरमशागत खत पेरणी यंत्र, पॉवर टिलर, ट्रॅक्टर चलित ऊस आंतरमशागत फोडणी यंत्र, तसेच आपण सर्व प्रकारचे बघणार आहोत. त्यानंतर पाहूया सायकल कोळपे मनुष्यचलित. हे बघू शकता आपण, यामध्ये तीन छोटे फण माती मातीचे मुळे ढिले करण्यासाठी बसवलेले असतात. हे यंत्र खुरपणी आंतरमशागती दोन ओळीतील निंदणी करण्यासाठी वापरण्यात येते. तसेच एका दिवसामध्ये झिरो पॉईंट पंधरा ते झिरो पॉईंट वीस हेक्टर क्षेत्रांची आंतरमशागत या यंत्राद्वारे आपण करू शकतो. म्हणजे सरासरी वीस ते पंचवीस गुंठ्यापर्यंत आपण एका दिवसामध्ये आंतरमशागत करू शकतो. सायकल कोळप्याची किंमत कमी असून अल्पभूधारक शेतकऱ्यांना परवडणारी, म्हणजे साधारण शेतकरी पण या यंत्राचा वापर करून आंतरमशागत करू शकतो, कारण की त्याच्याकडं जास्त पैसे नसते. दोन चार एकर जमीन असल्यामुळे त्याला मोठे अवजार घेणे परवडत नाही, त्यामुळे हे छो ते आपले छोटेसे यंत्र घेऊन आंतरमशागत करू शकतो. त्यानंतर बघूया आपण कशा प्रकारे मशागत करता येते. अशा प्रकारे त्याला खाली एक पास आहे आणि दात्री पण आहे.
तर असं चांगल्या प्रकारे त्यांनी आंतरमशागत होते. पण एक काळजी घेणे गरजेचे असते की जसे आपण आंतरमशागत करतो त्यामध्ये पिकाचं पीक न येणे याची काळजी घ्यावी. त्यानंतर बघू दातेरी हातकोळपे मनुष्यचलित. पिकामध्ये दोन ओळीतील निंदणी करण्यासाठी मजुराला उभ्याने कोळपी दोन्ही हातात मागे पुढे ढकलून चालवता येते. कामाचा शीण कमी होत असल्यामुळे मजुराची कार्यक्षमता वाढते. म्हणजे काय होतं की आपण हाताने समजा निंदणी करतो असं खुरप्यानं, तर त्यांना जास्त टाईम लागतो. यांना कमी टायमामध्ये जास्त काम होतं आणि आपल्याला काम करावं लागतं, त्याचा शीण पण येत नाही. तर कोळप्याचे पाते पंधरा सेंटीमीटर लांबीचे असून दोन ओळीतील पंधरा सेंटीमीटर आंतरमशागत जास्त असलेले किंवा पिकात या कोळप्याची निंदणी खुरपणी करता येते. कोळप्याचे साधारणपणे तीन सेंटीमीटर खोलीपर्यंत जमिनीची खुरपणी होते. सर्व प्रकारच्या पिकात आणि सर्व प्रकारच्या हलक्या, मध्यम तसेच भारी जमिनीत या कोळ कोळपे यासारख्या क्षमतेने वापरता येतात. हात कोळप्याचे वजन कमी म्हणजेच सात किलोपर्यंत असून सहजपणे उचलून आपल्याला कुठेही नेता येते. दिवसात झिरो पॉईंट वीस हेक्टर क्षेत्राची निंदणी खुरपणी आपण ह्या यंत्राद्वारे करू शकतो अगदी सहजपणे. त्यानंतर बघूया ते कशा प्रकारे करता येते. हे दातेरी हात कोळपे मनुष्यचलित. तर अशा प्रकारे आपण यांना निंदणी करू शकतो. जास्त श्रम लागायचं काम नाही, काही नाही. त्यानंतर दुसरा एक प्रकार आहे दातेरी हात कोळप्यामध्ये. या कोळप्यामध्ये दातेरी चाक तण ढिले करण्यासाठी वापरले जाते. कोळप्याचे पाते विशिष्ट कोनामध्ये बसवलेले असून त्याची लांबी ही वीस सेंटीमीटर आहे. पात्याच्या साहाय्याने ढिले झालेले तण काढले जाते. कोरडवाहू क्षेत्रासाठी याची शिफारस केली जाते. म्हणजे जे कोरडवाहू क्षेत्र आहे त्यासाठी याची शिफारस केली जाते. एका दिवसामध्ये होणारे क्षेत्र झिरो पॉईंट पंधरा ते झिरो पॉईंट वीस हेक्टर इतके क्षेत्र या यंत्राद्वारे आपण आंतरमशागत करू शकतो एका दिवसामध्ये. त्यानंतर तव्याचे सायकल कोळपे म्हणजे मॅन्युअल डिस्क हेरो. आजच्या काळी ही मॅन्युअल डिस्क हेरो सगळ्या शेतकऱ्याकडे असणे गरजेचे असते. मॅन्युअल डिस्क हेरो या यंत्रांना सहा डिस्क असतात व यासोबत आप आपल्याला पंधरा इंच ब्लेडसुद्धा मिळते. यामुळे आपण शेतीतील चांगली मशागत करू शकतो आणि त्याचबरोबर शेतीतील तण काढण्यास चांगल्या प्रकारे मदत होते. या यंत्राद्वारे शेतीतील माती भुसभुशीत होते, भुसभुशीत करता येते. हे यंत्र जवळील शेती केंद्रामध्ये आपल्याला उपलब्ध होईल. त्यानंतर आपण याचे कार्य बघूया कशा प्रकारे काम करतात.
अशा प्रकारे हे काम करू शकतं. त्यानंतर बघूया आपण बैलचालित ऊस आंतरमशागत पेरणी यंत्र. बैलचालित यंत्र हे पिकातील तण काढणी यंत्र रासायनिक दाणेदार खतासोबत खताची मात्रा देण्यासोबत मशागत सुद्धा करते. ऊस बाळ बांधणी व मोठी बांधणी इत्यादी बहुविध आंतरमशागत कामे याच एकाच यंत्राद्वारे केली जाते. तसेच बैलचालित यंत्राद्वारे गरजेनुसार थोडासा बदल करून म्हणजे ॲडजस्टमेंट करून हे यंत्र एक बैलचलित जोडीच्या सहाय्याने चालवता येते. दोन फणातील कमी अंतर जास्त करण्याची क्षमता व जमिनीत खत पेरण्याची खोली कमी जास्त करण्याची सोय आहे. म्हणजे नटबोल्ट असल्यामुळे ते ॲडजस्टमेंट करू शकतो आपण, खोलीमध्ये किंवा रुंदीमध्ये पण ॲडजस्ट करून आपण त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण स्वयंचलित रोटरी खुरपणी यंत्र बघूया. अगदी छोटं पण आहे आणि आधुनिक पण आहे. तर या यंत्राला छोटं स्वतंत्र रोटावेटर आहे, त्यामुळे ऊस, कपाशी व इतर पिकातील तण काढण्यासाठी उपयुक्त आहे. चक्राकार गतीने म्हणजे रोटा रोटरीसारखं फिरून चक्राकार गतीने फिरते. पाती असल्यामुळे तण निर्मूलन प्रभावीरित्या ह्या यंत्राद्वारे आपल्याला करता येते. आपण पाहूया रोटरी स्वयंचलित रोटरी खुरपणी यंत्र. या यंत्राने छोटे स्वतंत्र रोटावेटर आहे, त्यामुळे ऊस, कपाशी व इतर पिकातील तण काढण्यास उपयुक्त आहे. चक्राकार गतीने फिरणारी पाती असल्यामुळे तण निर्मूलन प्रभावीरित्या ह्या यंत्राद्वारे आपल्याला करता येते. तर आपण बघूया स्वयंचलित रोटरी खुरपणी यंत्र हे अशा प्रकारे काम करते. छोटं रोटावेटर असल्यामुळे एकदम छान प्रकारे मशागत करता येते. पॉवर टिलर अतिशय महत्त्वाचे यंत्र आहे. हे यंत्राच्या सहाय्याने माती फिरवून वनस्पतीला जास्तीत जास्त पोषक द्रव्य उपलब्ध केले जाते. ह्यामध्ये एक फोर स्ट्रोकचे सिलेंडर असून पाण्यावर थंड होणारे इंजिन बसवलेले आहे. यामध्ये अठरा पाते असून ती जमिनीमध्ये पंधरा सेंटीमीटर खोलीपर्यंत घुसून चांगली मशागत करतात. त्यानंतर त्याचा व्हिडिओ बघूया. अशा प्रकारे आपण कपाशीमध्ये पण हे करू शकतो.
ट्रॅक्टर चलित ऊस आंतरमशागत व ऊस फोडणी यंत्र. हे यंत्र अठरा पॉईंट झिरो पाच अश्वशक्तीपेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने चालविता येते. या यंत्राने मातीचा वरचा थर फोडणे, ऊसाला भर देणे अशी कामे एकाच वेळी करता येते. एकशे वीस मीट सेंटीमीटरपेक्षा जास्त अंतरावरील ऊसामध्ये या यंत्राचा आपण वापर करू शकतो. अशा प्रकारे. त्यानंतर ट्रॅक्टर चलित फाउंडर रिव्हर्स रोटावेटर. या यंत्राचा उपयोग आपण प्रामुख्याने ऊस पिकासाठी केला जातो. हे यंत्र दोन पॉईंट पाच ते तीन पॉईंट झिरो फूट सरी पाडते. तसेच यामध्ये फाउंडर रिव्हर्स पीटीओचा वापर असल्यामुळे जमीन भुसभुशीत करते, त्यामुळे जमिनीत पाणी मुरण्याची जी क्षमता असते ती वाढते. तसेच ट्रॅक्टर चलित फाउंडर रिव्हर्स रोटावेटर याचा व्हिडिओ बघूया आपण कशा प्रकारे चालते ते. अशा प्रकारे आपण ऊसामध्ये आंतरमशागत करू शकतो. त्यानंतर बॅटरी चलित तण काढणी यंत्र. या यंत्राच्या सहाय्याने खोली कमी जास्त करता येते, हाता हाताळण्यास सोपे व सहज वापरता येते. देखभाल खर्च व दुरुस्ती खर्च कमी येतो. त्याचसोबत यामध्ये दोन बारा वॅटच्या बॅटरी शृंखलेमध्ये जोडलेली जोडल्यामुळे चोवीस वॅट तयार होतो आणि ते चांगल्या प्रकारे काम करते. त्यानंतर अशा प्रकारे इथून चालू करावं लागते, ते इथं बटन द्यायले. अगदी छोटे छोटे तण असल्यावर हे यंत्र खूप चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोगी पडते. ट्रॅक्टर चलित इंटर रोटावेटर ऊस पिकासाठी उपयुक्त, एकाच वेळी दोन ओळीतील आंतरमशागत व तण काढणी करता येते. हे यंत्र दोन पॉईंट पाच ते तीन पॉईंट झिरो रुंद सरासरी सहजपणे चालू शकते. ट्रॅक्टर चलित रोटरी खुरपणी यंत्र. ट्रॅक्टर चलित रोटरी खुरपणी यंत्र इंटर रो थ्री रो विडरचा वापर मक्का, ऊस, सूर्यफूल, कापूस आणि इतर इतर अनेक पिकासाठी तण काढण्यासाठी आपण या यंत्राचा वापर केला जातो. हे यंत्र लहान किंवा मोठ्या क्षेत्रात वापरण्यासाठी तयार केले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना याचा वापर करू शकतो.
या यंत्रामुळे तणनाशकाचा खर्चसुद्धा वाचतो आपला. हे यंत्र प्रशिक्षकाद्वारे चालवले चालकाद्वारेच चालवले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्या कुठल्याही प्रकारची हानी न झाली नाही पाहिजे. त्यामुळे या यंत्राबद्दल ज्या चालकाला माहिती त्याच्याकडूनच आपण हे करून घ्या. त्यानंतर आपण जी यंत्राबद्दल माहिती बघितली, तर हे यंत्र जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर आपण याच्यावर संपर्क साधू शकता. तसेच शेतीविषयी काही माहिती लागली तर आपण आपल्या शेतकरी सहायता क्रमांकावर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सोळा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या नंबरवर कॉल करून आपण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.